घाटी प्रशासनाच्या कारभारावरती अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. घाटी प्रशासनाने खरेदी केलेल्या वीस चायना मेड इसीजी मशीन ज्याची बाजारभाव पंचेचाळीस हजारच्या आसपास आहे, ते घाटी प्रशासनाने अडीच लाखात एक प्रमाणे खरेदी केले. एकीकडे देशाचे पंतप्रधान मेकिंग इंडियाची हाक देत आहेत, तर दुसरीकडे घाटीचे अधिष्ठाता मात्र चायना आयटममध्ये रुची दाखवत असल्याने या प्रकरणात राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालून सखोल चौकशी करण्याची मागणी घाटीचे माजी सदस्य प्रवीण शिंदे व इक्बाल सिंग गिल यांनी माध्यमांद्वारे बोलताना केली आहे.
साहेब, आज पुन्हा घाटी प्रशासनाच्या विरोधात काय सांगाल?
घाटी प्रशासनाच्या वारंवार ज्या भ्रष्टाचाराचा जो कळस कळस नाही आता डोंगर म्हणावा लागल, पर्वत पर्वत म्हणावं लागल की असा भ्रष्टाचाराचा पर्वत त्यांनी निर्माण केलेला आहे आणि यांचे वारंवार तक्रारी करून सुद्धा वरतून कोणती साधी चौकशी होत नाही. म्हणजे याचा अर्थ आता आम्हाला कळायला लागलंय की सगळीकडे चिरीमिरी देऊन मलिदा देऊन हे सगळं काम चालू आहे. आता याच्यातून भ्रष्टाचारातून जो पैसा मिळतो तो वरपर्यंत अधिकाऱ्यांना पोहोचवायचा आणि त्याच्यानंतर इतर कायमस्वरूपी आपण जे आताचा कार्यभार आहे अतिरिक्त तो ठेवून घ्यायचा, साधी चौकशी पण नाही लावून द्यायची. त्याचं एक उदाहरण आता जर सांगायचं म्हटलं तर ईसीजी मशीन जे स्थानिक बाजार भावात पंचेचाळीस हजार रुपयाची ईसीजी मशीन आहे, म्हणजे ऑनलाईन मध्ये दिसल्यावर, आणि स्थानिक मध्ये जर बघितलं चायना मेड कंपनी साहेब, China made China made company अशी त्यांनी अडीच लाखामध्ये ही चायना मेड कंपनीचे ईसीजी मशीन घेतलेली. आता याच्यामध्ये बघा दोन लाखाचा जर एका मशीनमध्ये मार्जिन जर भेटत असेल तर मग मंत्री लोक तर सगळे खुशच राहणार. तर आता ह्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी याच्यावर ऍक्शन घ्यावी. जर जीवन आणि मरणाच्या प्रश्नावर ईसीजी मशीन जे मोताचं काम करतं तेच जर मशीन चायना मेड घेत असतील हे, तर मग आधीचे जे पन्नास वर्ष आधी जे लोकांनी जे बीपीएलच्या फिलिपच्या मशिनरी घेतल्या होत्या ते येडे होते का? आता ही ईसीजी मशीन जी घेतली चायना मेड,
सर, या चायना मेड मशीन आणि जुन्या मशीन यामध्ये काय तफावत?
यामध्ये तफावत म्हणजे साहेब फिलिप्स आणि बीपीएल सिमेन्स कंपनी सारख्या या कंपनीच्या मशिनरी आहेत ज्याला चॅलेंज नाही आहे मार्केटमध्ये, आणि हे चायना मेड घेत आहे. चायना मेड ते पण ज्या कंपनीच्या ब्रँडेड कंपनीच्या मशिनरी एक एक लाखाला भेटतात त्याच्यापेक्षा बी दीडपट भावाची जास्त यांनी त्या चायना मेड कंपनी घेतली.
याबाबत आपल्याजवळ काही पुरावे आहेत?
हो, पुरावे आहेत ना. मी स्थानिक बाजार भावामधून जे यांचं काम आहे, जे शासनाचं काम आहे ना, ते मी काम केलंय की यांनी जी कमिटी बसणारी त्यांनी स्थानिक बाजार भावात जावं, त्यांनी ही मशिनरीची किंमत किती आहे आणि त्या दरामध्ये आपण जीएम पोर्टलवरून खरेदी करतोय का, त्याच्यापेक्षा जास्त करतोय, त्यापेक्षा कमी करतोय. तर या मला माझ्या तरी मते एचओडीला हे माहिती नसावी की यांनी काय भावात खरेदी केली. यांच्या फक्त सह्या घेण्यात आलेल्या आहे. हे सयाजी राव आहेत, हे जे विभाग प्रमुख आहे हे फक्त सयाजी राव आहे, यांनी सह्या करायच्या, डोळे बंद करायचे आणि सह्या करायच्या.
तर एकीकडे आपले देशाचे पंतप्रधान मेक इन इंडियाचा नारा देत आहे, दुसरीकडे आपण चायनाच्या वस्तू खरेदी करतोय.
चायनाच्या वस्तूवर यांनी भरोसा कसा ठेवावा? आता पंतप्रधानांनी सांगितल्यानंतर बी जर असे अधिकारी मुजोरपणा करत असतील तर हे फंड पंतप्रधानांनीच याची दखल घ्यावी.
साहेब, काय सांगाल?
ह्या ठिकाणी जे अतिरिक्त डीन आहे, यांच्या भ्रष्टाचाराचे आम्ही C M, deputy C M सगळ्यांना आम्ही इतला दिलेली आहे, परंतु आजपर्यंत त्यांच्यावर कोणतीच कारवाई त्याच्यावर झालेली नाही. त्या साधं इन्क्वायरी जरी केलेली नाही आहे. ते आता ते म्हणतात की पन्नास वर्षात कोणी असं काम केलं नाही, असं काम मी केलेलं आहे. तो खरंच आहे. मला या ठिकाणी घाटीमध्ये राहत असताना मला पासष्ट वर्ष झालेले आहे, पण साठ वर्षा नंतरही असा भ्रष्टाचारी डीन आजपर्यंत मी पाहिलेलं नाही आहे. प्रत्येक डीनला मी आमची ओळख असायची, त्यांच्याशी आम्ही जनतेचे का काम करून घ्यायचे, परंतु इतका भ्रष्टाचारी डीन आजपर्यंत मी पाहिलेलं नाही आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये पैसे खाण्याचा त्याचा कार्यक्रम असतो, पार्किंग असो किंवा मोठे जुने वार्ड होते ते पाडले, ते पण एक त्याच्यामध्ये खूप भ्रष्टाचार झालेला आहे. तरी या ठिकाणी शासनाने विशेष करून मुख्यमंत्र्यांनी याची दखल घेतली पाहिजे आणि ह्याच्यावर तो कार्य सस्पेंड करून त्याची त्याच्यावर कारवाई करावी.